शहरात सांस्कृतिक क्षेत्रात अग्रेसर असलेल्या संस्कृती संवर्धन समितीच्या वतीने अकोला नगराचे आराध्य दैवत असलेले श्री राजराजेश्वर मंदिरातून चैत्र शुक्ल 1 प्रतिपदा शके 1947 अर्थात गुढीपाडवा रविवार दिनांक 30 मार्च 2025 रोजी सकाळी 7 वाजता या मोटरसायकल यात्रेला सुरुवात झाली. मोटरसायकल यात्रेदरम्यान मार्गात येणाऱ्या सर्व मंदिरांना धर्मध्वज प्रदान करण्यात आले, ज्यात प्रामुख्याने राजराजेश्वर मंदिर, विठ्ठल मंदिर चौक, काळा मारुती, सिटी कोतवाली चौकातून मोठे राम मंदिर मार्गे जुना कपडा बाजार, जैन मंदिर, गांधी चौक, तहसील ऑफिस, श्रीराणी सती मंदिर, ज्योतिर्लिंग मंदिर तिथून राऊतवाडी मार्गे जठारपेठ चौकातून संकल्प ढोल पथकाच्या सोबत सातव चौक मार्गे बिर्ला लेआउटमधील जलाराम मंदिर येथून मार्गक्रमण करत समारोप बिर्ला राम मंदिर येथे जिल्हा अधिकारी अजित कुंभार यांच्या हस्ते महाआरतीने झालाय.
हिंदू नववर्षाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि गुढीपाडव्याच्या फार फार शुभेच्छा. आपली हिंदू संस्कृती जी नवीन पिढीमध्ये आहे, तिचा ऱ्हास होतो आहे, त्याकरता 18 वर्षापूर्वी आम्ही संस्कृती संवर्धन समितीची स्थापना केली आणि आज भयंकर स्वरूप आलं आहे. हर मोहल्ल्यामध्ये आमचं प्रत्येक वेळेस स्वागत झालं आणि याची सांगता फार मोठी होते आहे. याचं सर्वांना आम्ही रिक्वेस्ट केली होती की तुम्ही गुढीपाडव्याला राजेश्वर मंदिरामध्ये आपल्या लहान मुलांना, नातवांना घेऊन या आणि आज मोठ्या संख्येने आले होते. त्यामुळे अगदी विश्वमध्ये सर्वात हिंदू संस्कृती श्रेष्ठ आहे. आईवडिलांची सेवा करणे, गुरुजनाला मान देणे, ही संस्कृती आपल्याला विसर पडत आहे. ती संस्कृती त्यांच्यामध्ये पुन्हा नवीन पिढीमध्ये रुजवायची आहे. त्याकरता हा प्रयास मी मागील 18 वर्षापासून केला होता आणि आज तो भव्य दिव्य झाला. त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार.